जय शिवराय. ते आपल्या अकलूजच्या बाबांची, म्हणजे जो व्हिडिओ पाहिला पायाला किडे पडलेले, तर ते गेले पाच दिवस झाले या ठिकाणी आत्ता मॅक्स केअर हॉस्पिटलला ॲडमिट आहे. तर आज त्यांचं संध्याकाळी ऑपरेशनला आठ वाजता त्यांना घेणार आहे. तर त्याची तयारी, हे सगळं मेडिसिन काढले. किती रुपये बिल झालं आत्ताचं? आत्ताचं किती झालं? दहा हजार दोनशे शहाऐंशी. आणि टोटल बिल किती आहे?
सतरा हजार नऊशे.
सतरा हजार. तर थांबा बरं, पहिले तुम्ही जो एक एक रुपया पाठवताय, तुमची जी काय इच्छा आहे त्या बाबांना जगवण्याची, तर त्याच्यात आपण सगळं त्यांच्यासाठी जे काय चांगलं करता येईल ते करतोय. इथे आम्हाला सगळेजण सहकार्य करतायत. तर ज्यांनी ज्यांनी मदत केली त्या सगळ्यांचं मनापासून धन्यवाद. तर मी जसं मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं, काल वीस हजार रुपये इथलं डिपॉझिट भरलं, परत आज मागाशी दहा हजार रुपये डिपॉझिट भरलं, त्याच्यानंतर परत पाच हजार रुपये दिलेले आहेत ना मी इथले मेडिकलचे. तर हे बघाच आहे कालचे वीस हजार, परत अजून दहा हजार संध्याकाळपर्यंत त्यांनी भरायला लावले, परत हे मेडिकलचं. तर पैशाचा विषय नाही, पैसे छत्रपती शिवरायांच्या आशीर्वादाने, महादेवांच्या आशीर्वादाने कसे येतात, कोण आपला एक ना एक रुपये देत आहे. पुढचा विचार केला नाही, फक्त ते बाबा लवकर नीट झाले पाहिजे, कारण का एवढं वाईट आयुष्य कोणाच्या नशिबात नको. तर त्याच्यातून त्यांना बाहेर काढायचं आम्ही सगळे मित्रपरिवार छत्रपती शिवरायांच्या आशीर्वादाने करतोय. तर आपणही त्याला साथ द्या. नंबर सांगतो सत्याहत्तर झिरो नऊ झिरो नऊ पंचवीस सत्तावीस, याच्यावर आपण संपर्क करू शकता, आपली यथाशक्ती मदत करू शकता. किंवा आता हे मेडिकल तर काय बाहेरून घेऊ शकलो नाही, मला कोणाचा फोन आला नाही, पण जे काही इमर्जन्सी लागते ते आम्ही इथून घेतोय. जे काय होतंय आज चांगले उपचार त्यांना रोडवर, त्यांनी असंख्य वर्ष त्यांनी रोडवर काढले, कोणी त्यांच्याकडे डोकून पाहिलं नाही. पण आज एक अभिमान आहे का ते आयुष्य येते किंवा आज एक चांगल्या प्रकारच्या हॉस्पिटलला आज ते उपचार घेतात आणि त्याच्यातून ते बरे होऊन आपल्या आश्रमात येथील जिथं छत्रपती शिवरायांचा आज जन्म झालाय तिथं ते महाराजांच्या मूर्तीपुढं, महादेवांच्या मूर्तीपुढं दोन घास सुखाचे खातील. तर याच्यातच तुम्हाला सगळ्यांना अभिमान वाटेल. परत एकदा नंबर सांगतो सत्याहत्तर झिरो नऊ झिरो नऊ पंचवीस सत्तावीस, याच्यावर आपण संपर्क करू शकता. आत्ता ब्लड पण दिलं, ब्लडचा पण व्हिडिओ आलाय का आपलं शिवनेरी ब्लड बँक, त्याच्यानंतर शुभम भाऊ नाईक, सूरज भाऊ वाजगे यांनी आत्ता चौथी आत्ताची ही रक्ताची बॅग आम्ही आणली. काही बॅगा बाहेरून आणल्या, आत्ता एक बॅग आणली, परत लागली तर सांगता येत नाही, पण त्याच्यासाठी भरपूर संघर्ष करावा लागला. तर असंच आपल्या या शिवकार्याच्या पाठीशी उभं राहा. आम्ही कष्ट करतोय, पळतोय, तर तुम्ही कमीत कमी आपल्या सगळ्या मित्रपरिवाराच्या डोक्यावर हात ठेवा, त्या बाबांना आशीर्वाद द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय, जय संभाजीराजे. हे कुठं देऊ आता?